नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक 5 मे रोजी राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झालेले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कालच्या घडीला एकूणच 5 मे रोजी राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झालेले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिनांक 5 मे रोजी राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झाले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बघा, On May 5 मे एकूणच 3 important government decision were issued regarding state officer employees. दिनांक 5 मे 2025 रोजी राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR हे निर्गमित करण्यात आले आहेत. बघा, पहिला आहे जुनी पेन्शन योजना. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यामधील ऊर्जा विभागाअंतर्गत विद्युत निरीक्षक संवर्गात असणारे अधिकारी यांना वित्त विभागामार्फत दिनांक 2/2/2024 रोजीच्या या शासन निर्णयातील तरतुदीच्या अधीन राहून महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व त्या अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. तसेच त्याच्या NPS खात्यामधील राज्य सरकारच्या या हिश्श्याची रक्कम व्याजासह एकत्रित निधीत वळती करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दुसरं आहे एप्रिलचे वेतन अदा करण्याबाबत निधीचे वितरण. जागतिक कृषी विषयक योजना महाराष्ट्र राज्यातील प्रमुख पिकांचे क्षेत्रफळ वेळेवर कळवण्याची योजना तसेच पिकांची आकडेवारीमध्ये सुधारणा करण्याची योजना या योजना अंतर्गत मंजूर पदावर कार्यरत असणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल 2025चे वेतन म्हणजे पेमेंट हे अदा करण्याकरिता निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. तिसरं आहे राज्य अतिथी टेकवारी प्रशिक्षण या कार्यक्रमाकरिता येणाऱ्या केंद्र सरकारी अधिकाऱ्यांना राज्य अतिथी म्हणून मंजुरी देऊन तशी अधिकृत घोषणा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. बघा, या संदर्भातील सविस्तर GR या ठिकाणी आपण पाहणार आहोत. GR देखील तुमच्यासमोर आहे, तुम्ही पाहू शकता. एकूणच या ठिकाणी दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासन, दिनांक आहे 5 मे 2025. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. केंद्र शासनाच्या अधिकारी किंवा कर्मचारी यांची नियुक्ती म्हणजे अपॉइंटेड ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे व ज्यांची जाहिरात किंवा भरतीची नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच 22/12/2003 पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक 1/1/2004 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी किंवा कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम 1972 2021 लागू करण्याचा एक वेळ पर्याय या ठिकाणी देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतनधारकाचे कल्याण विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक 1 येथील या कार्यालयीन ज्ञापनाद्वारे निर्णय घेण्यात आला आहे. दुसरा आहे, केंद्र शासनाच्या या उपरोक्त निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी किंवा कर्मचारी दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहेत, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात अधिसूचना दिनांक 1/11/2005 पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा म्हणजे निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय म्हणजे वन टाइम ऑप्शन हे वित्त विभागाच्या दिनांक 2/2/2024 रोजीच्या या शासन निर्णयान्वये देण्यात आलेला आहे. या निर्णयाच्या अनुषंगाने उद्योग, ऊर्जा व कामगार विभागातील ऊर्जा विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील श्री हेमंत नारायण गांगुर्डे यांचा विद्युत शाखेतील विद्युत निरीक्षक गट अ यांचा दिनांक 21/2/2024 रोजीचा अर्ज हे विकल्प शासनास प्राप्त झालेला आहे. तिसरा आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिनांक 3/9/2005 रोजी या ठिकाणी कार्यकारी अभियंता विद्युत निरीक्षक गट अ या संवर्गासाठी 2 पदभरतीच्या अनुषंगाने जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने पत्र क्रमांक 74 45 108 10 दिनांक 12 नोव्हेंबर 2008 रोजीच्या या पत्रान्वये श्री हेमंत नारायण गांगुर्डे यांची विद्युत शाखेतील विद्युत निरीक्षक गट अ या पदावर नियुक्तीबाबत शिफारस देखील करण्यात आली आहे. आणि त्या अनुषंगाने श्री हेमंत नारायण गांगुर्डे विद्युत निरीक्षक गट अ यांची दिनांक 24/11/2009 रोजीच्या या शासन निर्णयानुसार सरळ सेवा नियुक्ती करण्यात आली आहे. परंतु सन 2023-24च्या या निवड सूचीमध्ये ज्येष्ठतेनुसार शासनाने दिनांक 1/7/2024 रोजीच्या या शासन आदेशान्वये श्री हेमंत नारायण गांगुर्डे, विद्युत निरीक्षण गट अ राजपत्रित यांना अधीक्षक अभियंता गट अ राजपत्रित या पदावर तात्पुरत्या स्वरूपात पदोन्नती झाली आहे. सबब सदर अधीक्षक अभियंता यांना वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/2024 मधील या तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत पुढीलप्रमाणे शासन आदेश देण्यात येत आहे. बघा, शासन आदेश काय आहे. उद्योग, ऊर्जा व कामगार विभागातील ऊर्जा विभागाअंतर्गत विद्युत निरीक्षक या संवर्गात असलेले अधिकारी. बघा, गांगुर्डे अधीक्षक अभियंता या प्रादेशिक विद्युत निरीक्षण मंडळ पुणे यांना वित्त विभागाच्या 2/2/2024 रोजीच्या या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी 1998 व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. दुसरं शासन आदेश आहे बघा, हेमंत गांगुर्डे यांनी जुनी निवृत्ती वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय विहित मुदतीत सादर केलेला आहे. तिसरं शासन आदेश आहे, वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/2024 नुसार श्री हेमंत गांगुर्डे यांना जुनी निवृत्ती वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे त्याचे नव्याने भविष्य निर्वाह निधी म्हणजे GPF खाते तात्काळ उघडण्यात यावे. तसेच सदर अधिकाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली NPS मधील खाते बंद करून त्यातील कर्मचाऱ्यांच्या हिश्श्याची रक्कम देय अनुदेय व्याजासह संबंधित कर्मचाऱ्यांच्या नव्याने या उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावी. बघा, एकूणच कशा पद्धतीने अपडेट दिलेला आहे. सदर शासन निर्णय या ठिकाणी या शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. त्याचा एकूणच हा जो निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्रदीप भिताडे, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. त्यानंतर दुसरं या ठिकाणी GR आहे, तुम्ही पाहू शकता तुमच्या समोरच या ठिकाणी हा GR आहे. टेट वारी प्रशिक्षण कार्यक्रमासाठी या टीच वारी प्रशिक्षण कार्यक्रमासाठी येणाऱ्या केंद्र शासकीय अधिकाऱ्यांना राज्य अतिथी घोषित करण्याबाबत. बघा, एकूणच अशा कशा पद्धतीने परिपत्रक आहे.
राज्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांची आधुनिक तंत्रज्ञानामध्ये क्षमता वृद्धिंगत करण्यासाठी दिनांक 5 ते 9 मे 2025 दरम्यान मंत्रालय, मुंबई येथे टेकवारी या विशेष प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असून सदर कार्यक्रमाचे स्वरूप पुढीलप्रमाणे असेल. बघा, टेकवारीमध्ये काय आहे? कृत्रिम बुद्धिमत्ता, ब्लॉकचेन व तसेच इंटरनेट ऑफ थिंग्स, सायबर सुरक्षा इत्यादी विषयावर तज्ज्ञांची सत्रे, वैयक्तिक व प्रशासकीय कार्यक्षमता विकसित करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाबाबतची कार्यशाळा, तसेच तणाव व्यवस्थापन, निरोगी जीवन पद्धती, ज्ञानधारण इत्यादी विचारमंथन सत्रे. तसेच बघा, टेकवारी या कार्यक्रमामध्ये केंद्र शासनातील खालील नमूद अधिकारी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या या उपस्थितीमुळे सदर कार्यक्रम हे प्रभावीपणे राबवण्यास राज्य शासनास मदत होणार आहे. सदर बाब विचारात घेता पुढील अधिकाऱ्यांना त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या कालावधीकरिता राज्य अतिथी म्हणून घोषित करण्यात येत आहे. बघा, श्री एस कृष्णन भाप्रसे, सचिव, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, भारत सरकार. श्री आदिल जैनुलभाई, अध्यक्ष, कॅपॅसिटी बिल्डिंग कमिशन, नवी दिल्ली. श्रीमती देबनाजी घोष, नीती आयोग, भारत सरकार. श्री अभिषेक सिंग भाप्रसे, CEO, AI India mission आणि अतिरिक्त सचिव, इलेक्ट्रॉनिक्स आणि तंत्रज्ञान माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, भारत सरकार. बघा, कशा पद्धतीने अपडेट आहे. उपरोक्त काही चारही अधिकाऱ्यांना राज्य अतिथी घोषित करण्याबाबत तसेच त्यांना राजशिष्टाचार या सुविधा, आगमन व निर्गमन प्रसंगी स्वागताची व्यवस्था, वाहन व्यवस्था, निवास व्यवस्था देण्याबाबत राजशिष्टाचार विभागाने कार्यवाही करावी. उपरोक्त अधिकाऱ्यांच्या या राजशिष्टाचार सुविधेसाठी होणारा खर्च सामान्य प्रशासन विभागांतर्गत मागणी क्रमांक A4 2070 इतर प्रशासकीय सेवा 00003 या प्रशिक्षण 0010 राज्य प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यासाठी विविध सुविधा व सहाय्य यावरील खर्च 2070085331 सहाय्यक या अनुदान किंवा वेतनेतर या लेखा शीर्षाखाली सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये केलेल्या तरतुदीमधून भागवण्यात येईल. सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने गीता कुलकर्णी, सहसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, प्रत देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी हे महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे व तसेच या ठिकाणी एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी ही जी अपडेट आहे व दिनांक 5 मे रोजी राज्य अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झालेले हे महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणते आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.